पुलवामा हल्ल्यातील शहीद पत्नीने आज होणाऱ्या भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्यावर बघायचा नाही असं आवाहन करण्यात आलेलं आहे. तर तुमचं याच्यावरती काय मत आहे आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगत चला. तुमच्या भावना देखील नक्कीच व्यक्त करत चला. खरं तर आपण बघत असाल तर ज्या वेळेला भारत पाकिस्तानची मॅच असते त्यावेळेला अनेक असे जे नागरिक आहेत, अनेक असे जे दर्शक आहेत ते सुट्ट्या टाकून जे आहे स्पेशली ही मॅच बघण्या बघायसाठी येत असतात, उत्सुक असतात की कधी भारत पाकिस्तानची मॅच येईल असं. परंतु आताची परिस्थिती लक्षात घेत एका शहीद पत्नीने जे आहे सगळ्यांना आवाहन केलेलं आहे की तुम्ही ही मॅच बघू नका किंवा आविष्कार घातलेला आहे. हे का तर पुलवामा या ठिकाणी झालेल्या हमल्यांमध्ये अनेक असे जवान जे आहे शहीद झालेले आहे. तर अनेक हा जो वाद आहे सोशल मीडियावर सध्या प्रचंड प्रमाणामध्ये पेटत आहे. काही जणांचे प्रत्येकाचे मत हे वेगळे वेगळे आहेत. काही जणांचं म्हणणं आहे की जर हे वाद जे आहेत हमला झाला तर याला जे हमल्यानेच उत्तर दिलं पाहिजे. काही जण असं म्हणतायत की खेळ जो आहे त्याच्याशी आणि या हमल्याचा काही संबंध नाहीये. तर प्रत्येक जण जो आहे ते त्यांची त्यांच्या प्रतिक्रिया व्यक्त करते. तुमचं काय मत आहे याच्याबद्दल की आज होणारा जो सामना आहे भारत आणि पाकिस्तान क्रिकेट सामना हा झाला पाहिजे की नाही झाला पाहिजे, याच्यावर तुम्ही सुद्धा बहिष्कार टाकत आहात का? तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. असं कधी झालं आहे का की भारत आणि पाकिस्तान यांची मॅच बघण्यासाठी तुम्ही देखील सुट्टी टाकली होती, परंतु आज तुम्ही काय करणार आहात? एका शहीद शहीद झालेल्या जवानाच्या पत्नीने जे आहे संपूर्ण भारतवासियांना आव्हान केलेलं आहे की भारत पाकिस्तान मॅच कोणीही बघू नका. तर हे आव्हान जे आहे तुम्ही सगळे स्वीकार करत आहात का? तुम्हाला काय वाटतं, भारत पाकिस्तान मॅच बघितल्याने जे आहे फरक पडणार आहे का, किंवा बघितली पाहिजे की नाही बघितली पाहिजे? आपण हे तुम्हाला यासाठी विचारतो आहे कारण सर्वसामान्य जी जनता आहे तीच सगळ्यात जास्त क्रिकेट जे आहे जास्त करून बघत असते. क्रिकेटची ओढ जी आहे ती प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक सर्वसामान्य जनतेला असते. तर तुमचं काय मत आहे आम्हाला तेही सांगत चला. आपण ही मॅच कधी, कुठे आणि कशी पार पडणार आहे हा सामना ते आता सध्या जाणून घेऊया. तर आठ वाजता जी आहे आज आपल्याला भारत पाकिस्तान यांचा सामना जो आहे क्रिकेटचा सामना बघायला मिळणार आहे. दुबई इंटरनॅशनल क्रिकेट स्टेडियम दुबईला हा सामना खरं तर पार पडणार आहे. तर तुम्ही देखील भारत पाकिस्तान सामना आज बघणार आहात का? आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच देऊ द्या. तुम्हाला काय वाटतं त्या जे आहे पुलवामा या ठिकाणी झालेल्या हल्ल्याचा आणि आता सध्या क्रिकेटचा जो सामना आहे त्याचा काही जे आहे तुमच्या मते काय आहे, यांचा ताळमेळ आहे का, यांचा काही संबंध आहे का? आणि याच्यावरती जो बहिष्कार टाकण्याचा एका शहीद पत्नीने मागणी केलेली आहे ती योग्य आहे की नाही आम्हाला तुम्ही सांगत चला. कारण आपण जर बघत असाल तर जसं की सिरियलमध्ये असू द्या नाहीतर सिनेमामध्ये असू द्या, पाकिस्तानी जे आहेत त्यांना देखील ॲक्टर्सला काम दिलं जातं. आणि आता जर आपण बघत असाल तर त्यांच्या थ्रू हल्ला देखील झाला पुलवामा या ठिकाणी. मग यानंतर एवढ्या सगळ्या गोष्टींनंतर जे आहे आता ही जी मॅच होणार आहे, हा जो सामना होणार आहे, म्हणजे त्यांच्याशी सामना करणं ते देखील खेळाच्या मैदानामध्ये, हे योग्य आहे का? अनेक सोशल मीडियावरती असं देखील बोललं जात आहे की योग्य आहे, कारण जसं त्यांनी हमला केलेला आहे तर त्यांना हमल्यानेच उत्तर द्या आणि जर आता इथे खेळ सुरू आहे ते खेळाच्या मैदानामध्ये देखील त्यांना हरवलं पाहिजे आणि त्यांना आपण तडेतोडपणे जे उत्तर दिलं पाहिजे. परंतु काही जणांचं मत असं पडतंय की नाही, जर त्यांनी आपल्या जवानांना शहीद केलेलं आहे तर त्यांच्याशी कुठल्याही पद्धतीचे जे आहे असं आपण सामना खेळू शकतच नाही. तुमचे मत याच्यावरती आम्हाला नक्कीच देत चला. तुम्ही बघणार आहात का आज भारत पाकिस्तानमध्ये होणारा क्रिकेटचा सामना? आम्हाला तेही सांगा. कधीतरी असं झालं आहे का की तुम्ही सुद्धा सुट्टी टाकून जे आहे भारत पाकिस्तान सामना बघण्यासाठी आले घरी राहिलेला होता, किंवा आजही तुम्ही बघणार आहात का? आम्हाला नक्की सांगत चला, कारण तुमच्या प्रतिक्रिया अतिशय महत्त्वाच्या आहेत आणि आपण एक ठरवूही शकतो की तुमचे मतं काय आहेत ते. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीचं धन्यवाद.